त्रिवेणीयमघश्रेणी कृपाणी मुक्तिकारिणी ममानीहितमादह्याद्धिमानी मंशुमानिव. अघश्रेणी कृपाणी, अघश्रेणी म्हणजे पापसमूह, कृपाणी म्हणजे कर्तरी किंवा कात्री, मुक्तिकारिणी म्हणजे मुक्ती देणारी, इयम त्रिवेणी म्हणजे ही त्रिवेणी म्हणजेच गंगा, यमुना आणि सरस्वती या तीन नद्यांचा संगम, मम म्हणजे माझ्या, अनिहितम म्हणजे अनिष्ट पाप, हिमानीम म्हणजे बर्फाचा ढिगारा, बर्फाचा पर्वत, अंशुमान म्हणजे सूर्य, इव त्याप्रमाणे, आदैह्यात म्हणजे जाळून टाकू देत, इथे वितळवून टाकू दे असा अर्थ. श्री वादिराज स्वामीजी इथे प्रयागराज क्षेत्राचे वर्णन करत असताना क्षेत्राची प्रार्थना करतात. पापसमूहांना कृपाणी म्हणजे कात्रीप्रमाणे असणारा हा त्रिवेणी संगम माझे हिमपर्वताप्रमाणे असणारे जे पापांचे ढिगारे आहेत त्यांना सूर्याप्रमाणे असणारा हा संगम हे क्षेत्र वितळवून टाकू देत. रुजू असणाऱ्या वादिराज स्वामींना पापाचा लवलेशही नाही, पण इथे येणाऱ्या सामान्य भक्तांच्या मनामध्ये या क्षेत्री येत असताना काय भावना असावी हे सांगत असताना वादिराज स्वामीजी सांगतात, या क्षेत्री या संगमामध्ये स्नान केल्यानंतर आपले संचित सर्व पाप हे जणू काही कात्रीने कापल्यासारखेच कापले जाते. प्रखर अशा सूर्याप्रमाणे असणाऱ्या या प्रयागराज क्षेत्री आपल्या पापांचे संचित असणारे हिमपर्वताप्रमाणे असणारे ढिगारे क्षणामध्ये वितळून जातात. या परमपावन अशा प्रयागराज क्षेत्रामध्ये दृश्य असणाऱ्या गंगा आणि यमुना आणि अदृश्यरित्या सरस्वती अशा तीन नद्यांचा संगम होतो, म्हणून यास त्रिवेणी संगम म्हणतात. या संगमातील स्नान हे मोक्षप्रद मानले गेलेले आहे. किंबहुना सप्तक्षेत्राहूनही अधिक असे या क्षेत्राचे महत्त्व असल्यामुळे यास तीर्थराज असेही नाव आहे. महाभारतामध्ये असे सांगितले आहे की ब्रह्मदेवाने येथे प्रथम यज्ञ केला होता, म्हणून या स्थळास प्रयाग असे नाव पडले. याच पवित्र संगमक्षेत्रामध्ये हिंदू धर्मामध्ये पवित्र मानले जाणारे वेणीदान तसेच त्यागसंस्कार असे विधी केले जातात. वेणीदानामध्ये विवाहित स्त्रिया विधिपूर्वक आपल्या केसांच्या वेणीचा भाग कापून नदीस अर्पण करतात. यामुळे पतीला दीर्घायुष्य मिळते आणि पितरांना सर्व पापांपासून मुक्ती होऊन मोक्ष मिळतो असे सांगितलेले आहे. कुंती आणि द्रौपदींनी देखील येथे वेणीदान केल्याचा उल्लेख आहे. वैराग्याचे प्रतीक म्हणून विधिपूर्वक येथे आपल्याला आवडणाऱ्या इष्टवस्तूंचा कायमचा त्याग करण्याचा विधीसुद्धा येथे प्रसिद्ध आहे. श्री वादिराज स्वामींनी प्रयागराज येथील संध्यामठ या जागी दीर्घकाळ वास्तव्य केले होते. येथेच त्यांना भगवान वेदव्यास प्रसन्न झाले आणि त्यांनी वादिराज स्वामींना त्यांच्या आईच्या नवसाची आठवण करून देत लक्षालंकार हा ग्रंथ रचण्याची आज्ञा केली.
समुद्रमंथनाच्या काळामध्ये येथे अमृताचे थेंब पडले असल्याने दर बारा वर्षांनी येथे कुंभमेळा आयोजित केला जातो, ज्यामध्ये लाखो कोट्यावधी साधुसंत भाविक या ठिकाणी स्नान करण्यास येतात. या अभूतपूर्व अशा सोहळ्यास युनेस्कोने देखील जागतिक अमूर्त सांस्कृतिक वारसा म्हणून घोषित केलेले आहे.